नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत Bangalore मधील चिकपेट मार्केटचा Final Part. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता इथले रस्ते किती गजबजलेले आणि गर्दीने भरलेले आहेत. पण काळजी करू नका, या सगळ्या गर्दीतून वाट काढत तुम्ही जर इथे आलात ना तर तुमच्या गाडीसाठी येथे मोठं अंडरग्राऊंड पेड पार्किंग उपलब्ध आहे. येथे पार्किंग करून तुम्ही निश्चिंतपणे खरेदीचा आनंद घेऊ शकता. चला तर मग या मार्केटचा उत्साह अनुभवूया. सर्वात आधी तुमचं स्वागत आहे या मोहक अशा Flower Marketमध्ये. येथे तुम्हाला मिळेल फुलांची अशी दुनिया. रंगीबेरंगी गुलाब, पिवळी शुभ्र शेवंती, प्रत्येक फुलाचा सुगंध मनाला शांती देतो. हार आणि गजऱ्यांसाठी कर्नाटकाचं हे मार्केट खरंच खूप खास आहे. सर्वसाधारण लोकल बाजारांमध्ये इथूनच फुलं रास्त दरात घेऊन जातात. लाखो फुलांच्या या भव्य गर्दीत मन प्रसन्न होऊन जातं. आता आपण वळूया चिकपेटच्या एका हटके कोपऱ्याकडे, म्हणजेच भांड्यांच्या मोठ्या बाजाराकडे. घराकडे स्टील, पितळ किंवा तांब्याची भांडी कोणतीही वस्तू हवी असेल तर येथे होलसेल दरात उपलब्ध होते. स्वयंपाकघरापासून ते मोठ्या कार्यक्रमांपर्यंत लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी हे मार्केट एकदम परफेक्ट आहे. भांडी खरेदीचा विचार करत असाल तर चिकपेट नक्कीच लक्षात ठेवा. फुलांच्या सौंदर्यातून आता आपण आलो आहोत इथल्या व्हेजिटेबल मार्केटमध्ये, जिथे मिळतात जवळजवळ सर्वच प्रकारच्या फळभाज्या. जसे की तुम्ही पाहू शकता गाजर, लिंबू, भेंडी, कारलं, पडवळ, दुधी भोपळा सग सोबत सगळं सगळं काही अगदी उत्तम दर्जाचं मिळतं आणि तेही मार्केट रेटपेक्षा कमी भावाने मिळून जातं.
आणि आता गोडवा घेऊन आलाय फळांचा बाजार. येथे केळी, सफरचंद आणि सीझनल फळांची भव्य गर्दी आहे. पपई, डाळिंब, सफरचंद आणि वेगवेगळ्या फळांची ही विविधता पाहून तुमचा दिवस नक्कीच फ्रेश होईल. नुसते केळी सफरचंदच नाही तर ड्रॅगन फ्रूट, किवी, लिची या प्रकारची फळे इथे मिळून जातात. इथल्या हिरवेगार पालेभाज्या बघूनच वाटतं की किती पौष्टिक आणि ताज्या आहेत हे. मेथी, पालक, कोथिंबीर अगदी सगळं काही एकाच ठिकाणी, तेही स्वस्त दरात मिळतं. फुले, फळे, फळभाज्या, पालेभाज्या या सर्वांचंही होलसेल मार्केट आहे. तर मित्रांनो, हा होता बँगलोरच्या चिकपेट मार्केटचा एक छोटासा फेरफटका. गर्दी, पार्किंगची सोय, फुलं, भाज्या, फळं आणि भांडी या सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी आणि उत्तम दरात मिळणं हेच तर या मार्केटचं वैशिष्ट्य आहे. ह्या बाजाराचा गजबजाट अनुभवण्यासाठी एकदा तरी नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.